ओळख देवीच्या विविध स्तोत्राची. 1. रात्री सुक्त. हया स्तोत्राचा पाठ रोज संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणाचा आळस, नैराश्य दूर करते व दुष्ट शत्रूचा नाश होतो. 2. देव्या कवच. सर्व देव कवचात श्रेष्ठ कवच आहे. देवी उपासकांनी ह्या कवचाचा पाठ केला असता त्यांना देवी कवच एक अभेद्य कवच प्राप्त होते. त्यामुळे सर्व संकटाचे निराकरण होते. तसेच जे देवी उपासक श्री सप्तशतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्गा कवच, अर्गला, किलक स्तोत्राचा पाठ करणे फार महत्त्वाचे असते. 3. भगवती किलक स्तोत्र. या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू ढळतो, आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त करून देणारे आहे. कृष्णाष्टमी, कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करावे. 4. सिद्ध कुंजिका स्तोत्र. आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. याचे रोज 9 वेळा वाचन केल्यास एका सप्तशती पाठाचे फळ मिळते. 5. कनकधारा स्तोत्र. हे आद्यशंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे. हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्ती व सदभाग्य प्राप्ती होते. 6. देवी अथर्वशीर्ष. या अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते. हयाच्या शिवाय सप्तशतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा हया दिवशी हे अवश्य म्हणावे. हया देव्यथर्वशीर्षाचे एकवार पठण केले तर पूर्वीच्या 12 तासात जाणता अजाणता केलेल्या पापांचा नाश होतो. रोज 10 वेळा हे म्हटले तर संकटापासून सुटका होते. हे स्तोत्र जर 108 वेळा म्हटले तर त्याचे पुरश्चरण होते. 7. त्रिपुर सुंदरी स्तोत्र. रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता ही सुखाची व मनःशांती प्राप्ती होते. 8. महालक्ष्मी कवच. हया अष्टकाचे रोज पठण केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते. तसेच जर हे अष्टक रोज 2 वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो. त्रिकाळ पठण केले तर महाशत्रूसुद्धा नाश होतो.